नमस्कार मॅडम, आपण मित्रांनो आलेले आहे ग्लोबल इंडस्ट्रीज नांदेड येथे. तर आपण आज चर्चा करणार आहेत ग्लोबल इंडस्ट्रीजच्या मॅनेजर श्री मोहिनी देशमुख मॅडम यांच्याशी. मॅडम, तुमचा प्रथमतः परिचय द्या.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव मोहिनी देशमुख आहे. ते स्वागत आहे तुमचं ग्लोबल इंडस्ट्रीजमध्ये. आमचं ऑफिस जे आहे ते गुरुद्वारा गेट नंबर दोन, चिखलवाडी, नांदेड इथे आहे.
तर मॅडम, ही जी पाणीपुरीची मशीन आहे याविषयी आम्हाला थोडीशी माहिती द्या.
पाणीपुरी मशीनमध्ये जे असते ते तुम्हाला वेगवेगळे मॉडेल असतात आणि मॉडेलनुसार जे असते ते मशीनची प्राईज असते. जवळपास तुमची मशीन जे आहे ते चौवेचाळीस हजारापासून स्टार्टिंग आहे. मशीन तुमची एकच असते. ह्या मशीनमध्ये जे आहे ते तुम्ही मल्टीपर्पज वर्क करू शकता. जर तुम्हाला पाणीपुरी बनवायची असेल तर तुम्ही पाणीपुरी बनवू शकता किंवा यामध्ये तुम्ही चपाती पण बनवू शकता. यामध्ये तुम्हाला शंकरपाळे वगैरे बनवायचे असेल तुम्ही ते पण बनवू शकता. मशीन जी असते ती तुमची मल्टीपर्पज असते.
मॅम, या मशीनमध्ये आपण पाणीपुरीसोबतच इतर कोणकोणते पदार्थ तयार करू शकतो?
पाणीपुरीसोबतच जे आहे ते तुम्ही यामध्ये तुम्हाला फक्त डाय चेंज करावी लागते. चपाती बनवू शकता, त्यानंतर तुम्हाला शंकरपाळे वगैरे बनवायचे असेल तुम्ही ते बनवू शकता. पुरी असेल, जे काही असेल ते तुम्ही त्यामध्ये बनवू शकता. तुम्हाला फक्त डाय चेंज करावी लागते.
तर या आपल्याला पाणीपुरी कर तयार करण्यासाठी आपल्याला जो काही कच्चा माल लागतो तो काय काय लागतो?
कच्चा माल वगैरे जे आहे ते नॉर्मली तुम्हाला जे त्याचं रवा असेल, पीठ असेल, तांदळाचं असेल किंवा गव्हाचं असेल ते ते नॉर्मली तुम्हाला किराणा शॉपवर पण अवेलेबल होतं. सो याच्या रॉ मटेरियलची तुम्हाला पण काही प्रॉब्लेम येत नाही आहे.
आणि मॅम, ही जर का आपल्याला व्यवसाय सुरू करायचा म्हणजे आपल्याला किती जागेची आवश्यकता लागेल?
जागेची आवश्यकता नॉर्मल तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा सेटअप करू शकता मशीनचं.
म्हणजे आपण घरामध्ये मशीन बसून सुद्धा आपण हा बिझनेस सुरू करू शकतो.
हां, सेटिंग करू. Yes sir.
म्हणजे कुठं मार्केटला कुठं शटर वगैरे घ्यायची आपल्याला किंवा भाड्यानं काय घ्यायची काय?
नाही, काहीच आवश्यकता नाही. तुम्ही तुमच्या घरी स्वतःच तयार करू शकता.
हो. आणि यासाठी जो काही म्हणजे मशीन जी आहे जी थ्री फेज लाईटवर चालते का सिंगल फेज लाईटवर चालते?
सिंगल फेसवर पण चालते, थ्री फेसवर पण चालते, टू इन वन मशीन असते.
याचं अंदाजित एका महिन्याचं लाईट बिल काय येऊ शकेल?
जवळपास तुम्हाला एखादा युनिट पडतो एका तासाला.
एका तासाला एक युनिट. आणि या मशीनसाठी आपल्याला लेबरची आवश्यकता आहे का?
लेबर वगैरेची काही आवश्यकता नाही आहे, तुम्ही घरी पण करू शकता. जास्तीत जास्त तुम्हाला एखादा किंवा दोन लेबर लागतील.
चालेल. आणि हा ही जी पाणीपुरी तयार झाल्याच्या नंतर याची मार्केटिंग कशी करावी आणि
मार्केटिंग वगैरे जे असते ते तुमच्या लोकल एरियामध्येच असते. पाणीपुरीवाला गाडा असेल किंवा नमकीन वगैरे असेल त्या ठिका ठिकाणी तुम्ही त्याची मार्केटिंग करू शकता. त्यात काही प्रॉब्लेम नसतं तुम्हाला.
आणि या मशीनची किंमत किती आहे?
जवळपास चौवेचाळीस हजारपासून ते स्टार्टिंग आहे ते पंच्याहत्तर ते साठ हजारपर्यंत मशीन तुम्हाला भेटते. त्यामध्ये तुम्हाला सिंगल बेल्ट येतो, डबल बेल्ट येतो, अशा पद्धतीचे असते.
जी मशीन आहे या मशीनमध्ये आपण एका तासाला किती पाणीपुरी तयार करू शकतो?
तर एका तासाला जे असते ते तुमचं पाच हजार पर आवरचं प्रोडक्शन असते. ते पण तुमच्या जे असते मॉडेलवर डिपेंड करते. जर तुम्ही छोटी मशीन घेतली तर एका तासाला पाच हजार असतात, त्यापेक्षा मोठी घेतली तर सात हजार असतील, अजून त्यापेक्षा मोठी घेतली तर नऊ ते दहा हजार असतात, ते बारा हजारपर्यंत अशी कॅपॅसिटी असते. मॉडेल वाईज मशीनचं प्रोडक्शन होत असते.
मित्रांनो, आपण ग्लोबल इंडस्ट्रीजच्या मॅनेजर यांच्याशी चर्चा ऐकल्याच्या नंतर तुम्हाला जर काय मशीनविषयी अधिक माहिती जर का चौकशी करायची असेल किंवा माहिती घ्यायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्यवसायविषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.